नमस्कार शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही धान उत्पादक असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण बोलणार आहोत धान विक्री करून योग्य दर आणि हेक्टरी वीस हजार रुपयेपर्यंत बोनस कसा मिळवायचा याबद्दल. शेतकरी बंधूंनो, आदिवासी विकास महामंडळमार्फत आदिवासी व पात्र शेतकऱ्यांकडून धान्ना धानाची म्हणजे भाताची थेट खरेदी केली जाते. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं भात किंवा धान जर विकायचं असेल तर हे बाहेर व्यापाऱ्याला न विकता तुम्ही आदिवासी विकास महामंडळ यांना विकायचे आहे, कारण की येथे तुम्हाला शासकीय हमीभाव हा दिला जातो. त्यानंतर मध्ये कोणताही दलाल नाही आणि शासन निर्णयानुसार हेक्टरी वीस हजार रुपयेपर्यंत बोनस हा देण्यात येतो. आता यासाठी तुम्हाला नोंदणी करावी लागते. धान्य विक्रीसाठी वेळेत नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे. यावर्षी धान्य विक्रीसाठी ऑनलाईन जी करावी लागते म्हणजे ऑनलाईन नोंदणी करावी लागते, यासाठी तुम्हाला एकतीस डिसेंबरपर्यंत सध्यापर्यंत ही अंतिम मुदत ही देण्यात आलेली आहे. तर एकतीस डिसेंबरच्या आत तुम्ही धान विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी तुम्ही करून घ्यायची आहे. नोंदणी करण्यासाठी तुम्ही जवळच्या खरेदी केंद्रावर किंवा आदिवासी विकास महामंडळ येथे जाऊन तुम्ही अगदी मोफत नोंदणी ही करू शकता. नोंदणीची अंतिम तारीख जर संपली तर तुम्हाला धान विक्री करता येणार नाही आणि कोणत्याही प्रकारचा बोनस हा मिळत नाही. मित्रांनो, जर तुम्ही यापूर्वी कधी धान विक्री महामंडळाला केली नसेल म्हणजे भात विक्री जर केलेली नसेल तर तुम्ही पहिल्यांदा सुद्धा करू शकता. त्यासाठी तुम्हाला जी कागदपत्रे लागणार आहे ते तुम्हाला पुढे सांगणार आहोत. ते कागदपत्रे घेऊन जायचे आहे ऑन जिथे नोंदणी करतात त्या सेंटरवरती. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन करून दिली जाईल आणि जर तुम्ही एक भात विक्री केली तर तुम्हाला त्याचा बोनस हा मिळणार आहे आणि जे तुमचं धान्य असेल त्याचं योग्य भावसुद्धा हा देण्यात येईल. तर मित्रांनो, आता जी आवश्यक कागदपत्रे आहेत ते आहेत आधार कार्ड, सात बारा आठ अ, बँक पासबुक, मोबाईल नंबर, शेतकरी कार्डची पावती इत्यादी कागदपत्रे तुम्हाला लागत असतात. आणि जर तुमचं क्षेत्र हे सामायिक असेल तर त्याबाबतचं सहमतीपत्र लागते आणि जर तुम्ही शेती भाड्याने घेतली असेल तर तुम्ही त्याची योग्य ती कागदपत्रे सादर करून त्याचेसुद्धा तुम्ही पैसे हे पाडून घेऊ शकता, बोनस हा मिळवू शकता. त्यासाठी तुम्ही नक्की अधिकृत ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही सर्व माहिती ही ने नीट व्यवस्थित विचारायची आहे आणि त्यानंतर तुम्ही सर्व प्रोसेस ही करायची आहे. धान विक्री कुठे करायची तर प्रत्येक तालुक्याला एक ऑफिस असतं, त्यानंतर खरेदी केंद्रसुद्धा असतात. त्या ठिकाणी भात विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी ही करायची असते. तर त्या ठिकाणी सर्वात आधी तुम्ही ऑनलाईन नोंदणी करून घ्या आणि जेव्हा भात खरेदी करायला सुरुवात होईल तेव्हा तुम्ही तिथे भात तुमचं हे विकायचं आहे. त्यानंतर तुमची एक पावती दिली जातील, ती पावती तुम्ही सांभाळून ठेवायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला किती रक्कम मिळणार ते सुद्धा ती लिहिलेले असतं. तेवढे पैसे थेट तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतात. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारच्या सर्व अपडेट तुम्हाला इथून पुढे देण्यात येणार आहेत. तुम्हाला जर सरकारी अनुदान मिळवायचे असेल तर तुमच्यासाठी हा यूट्यूब चॅनल नक्कीच फायद्याचा पडणार आहे. धन्यवाद मित्रांनो.